संजयने घरात येताच हाक मारली.
निधी, अगं निधी, कुठेस तू?
काय झालं?
चल चल, लग्नाला जायची तयारी कर. सुजाताच्या लग्नाचे कार्ड आले आहे.
सुजाता निधीच्या बहिणीची एकुलती एक मुलगी होती. त्याच वर्षी तिने एम बी ए केलं होतं. लग्नासाठी ते लोक येऊन पोहोचलेले. मुलाची वरात जेव्हा मुलीच्या घराजवळ पोहोचली तेव्हा घरात प्रचंड गोंधळ माजला होता. कोणीतरी म्हटलं की मुलगी पळून गेली आहे. प्रचंड गोंधळानंतर वरात परत गेली. सुजाताने हे काय केलं? सुजाता तर पार्लरमधून कॅब करून आपला मित्र अनुरागच्या घरी गेली होती. ती आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. त्यांची इज्जत पार धुळीला मिळाली. सुजाता जेव्हा अनुरागच्या घरी पोहोचली तेव्हा अनुरागला दुसऱ्याच एका मुलीबरोबर पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. माझी तर वाटच लागली. कोणत्या तोंडाने आता मी घरी परत जाऊ? मला लग्नाचं वचन दिलंस आणि इथे दुसऱ्या मुलीबरोबर रंग उधळतोयस तू. मी माझे सगळे दागदागिने घेऊन याच्याबरोबर लग्न करण्याचं स्वप्न रंगवत होते. सुजाता निराश होऊन आपल्या घरी परत आली. संपूर्ण घरावर स्मशानकळा पसरली होती. घरातून रडण्याचे आवाज ऐकू येत होते. मग ती मागच्या दाराने घरात प्रवेश करण्यासाठी गेली तर आपल्या आईचे किंचाळणे ऐकून ती स्तब्ध झाली. मी तर खूपच अभागी आहे. मला तर वाटतं मी माझ्या वडिलांचा जीवच घेतलाय. मला इथून ताबडतोब निघून गेलं पाहिजे. ती तत्काळ रेल्वे स्टेशनकडे चालती झाली आणि तिकीट खरेदी करून मुंबईला जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसली. तिला स्वतःलाच माहीत नव्हतं की लग्न मंडपातून पलायन करून ती कुठे जाणार आहे. आपल्या दुर्दैवाचा विचार करून तिच्या डोळ्याला पाण्याच्या धारा लागल्या. अचानक तिच्या कानावर एक परिचित आवाज पडला. एक्सक्यूज मी, मी इथे बसू शकते का? अरे निलिमा तू? अरे सुजाता तू कुठे निघाली आहेस आणि इतकी नटून थटून? बाकीचे लोक कुठे आहेत? बास बास निलिमा, इतक्या प्रश्नांची उत्तरं एकदम कशी देऊ? आधी बसून तर घे. ही मुलगी तुझी आहे का? खूपच गोड आहे, पण ती इतकी कमजोर काय? हो, माझीच मुलगी आहे, गुडिया. तिच्या इलाजासाठीच मी मुंबईला निघाले. तिच्या हृदयात छिद्र आहे, तिचं ऑपरेशन करायला चालले. ओ, I am sorry. पण तुझा नवरा कुठे आहे? दिसत नाही आहेत कुठे? सुजाता, माझे पती निलेश आता या जगात नाही आहेत. आम्ही त्यांच्या आईवडिलांच्या मर्जीविरुद्ध कोर्ट मॅरेज केलं होतं. ते लोक कधी आम्हाला आशीर्वाद द्यायला आले नाहीत की आम्ही त्यांच्याकडे कधी गेलो नाही. ओ, हे तर फारच दुःखद आहे. निलिमा, मी जरा कपडे बदलून येते. हो हो, ठीक आहे. तू सांग, तू कुठे निघाली आहेस? सुजाताने निलिमाला सगळं काही सांगितलं. अच्छा, बरं, तू रडू नकोस, तू माझ्याबरोबरच चल. माझे सासरे गर्भश्रीमंत आहेत, त्यांचे खूप कारखाने आहेत. कुठे ना कुठेतरी तुला काम मिळून जाईल. Thanks Nilima. मी याच वर्षी एम बी ए केलं आहे. मी माझ्या इच्छेने लग्न करू पाहत होते, पण मम्मी पप्पांनी माझं काहीच ऐकलं नाही.
नाईलाजाने मला घरातून पळून जावं लागलं, पण कदाचित मम्मी पप्पांचं बरोबरच होतं. सुजाताच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले होते. गाडी वेगाने पुढे जात होती. सुजाता, तू तुझं रडणं बंद कर. मी सुद्धा पहिल्यांदाच सासरे चालले आहे. माझ्या सासऱ्यांना निलेशच्या निधनाची बातमी कळताच त्यांचा सगळा राग वितळून गेला. त्या लोकांनी अजून मला किंवा माझ्या मुलीला पाहिलं सुद्धा नाहीये. त्यांनी हे पत्र पाठवून मला बोलवून घेतलंय. निलिमाने ते पत्र सुजाताच्या हातात दिलं. पत्र वाचून सुजाताने ते तिला परत दिलं. खूप वेळ गप्पा मारता मारता त्या दोघी आपल्या सीटवर झोपी गेल्या, पण सुजाताच्या डोळ्यावरून मात्र झोप उडून गेली होती. गाडी मुंबईत पोहोचणारच होती, तेवढ्यात एक मोठा धमाका झाला आणि हादरलेली ट्रेन रुळावरून खाली घसरली. सगळीकडे अफरातफरी माजली होती. सगळे डबे फोडलेल्या किंकाळ्यांनी भरून गेले होते. सुजाताने त्या मुलीला उचलून आपल्या कुशीत घेतले, पण निलिमा खाली कोसळली होती. तिच्या डोक्यातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. अचानक डब्यात बचाव पथकातले अनेक लोक येऊन पोचले. माझ्या निलिमाला वाचवा! सुजाता आपल्या आणि निलिमाच्या सामानासह त्या छोट्या मुलीला घेऊन खाली उतरली होती. सुजाता, माझी एक मदत कर. मी कदाचित माझ्या मृत्यूशी झुंजते आहे. माझ्याकडे वेळ नाहीये. प्लीज माझ्या मुलीला तिच्या आजी आजोबांकडे घेऊन जा आणि तू तिची आई बनूनच जा. ते लोक मला ओळखत नाहीत. निलिमाचे डोळे बंद झाले होते. हुंदके देऊन देऊन सुजाताची वाचाच गेली होती. आता मी काय करू? निलिमाला सोडून कसं जाऊ? तेवढ्यात काही लोक आले आणि निलिमाचे निर्जीव शरीर उचलून तिथून जायला लागले.
तुमच्या ओळखीची आहे का?
नाही, मी नाही ओळखत यांना. तिने गुडियाला आपल्या हृदयाशी घट्ट कवटाळून घेतलं आणि बाहेर पडून टॅक्सीत बसून ती निलिमाने सांगितलेल्या पत्त्यावर येऊन पोहोचली. घर कसलं, ती तर एक मोठी हवेलीच होती. निलेशचे वडील रायसाहेब यांनी तिला पाहताच ते म्हणाले,
ये बेटा निलिमा, आम्हाला माफ कर. आमच्या हातून खूप मोठी चूक झाली की आम्ही आमच्या मुलापासून इतके अंतर राखले. परमेश्वराने आम्हाला त्याचीच शिक्षा दिली आहे.
निलेशची आई मालती देवीने तिला आपल्या जवळ घेतलं आणि म्हणाली, दे मुलीला माझ्याकडे दे. रदिया, निलिमा वहिनीचं सामान निलेशच्या खोलीत ठेव. वहिनीला तिची खोली दाखव बरं. सुजाताला या नव्या वेशात खूपच अवघडल्यासारखं झालं होतं, पण कटपुतलीसारखं ती कसंबसं वावरत होती. खोलीत जाऊन ती निलेशच्या फोटोसमोर जाऊन उभी राहिली. हमसाहमशी रडू लागली. मला माफ करा, मी तुम्हाला नाही ओळखत, पण तुमच्या मुलीसाठी आणि मला आसरा मिळावा म्हणून मला तुमच्या विधवेचे रूप घ्यावे लागले आहे आणि निलिमाची पण अशीच इच्छा होती. सुजाताने तिथे पोहोचण्यापूर्वीच निलिमाच्या बॅगेतून एक पांढरी साडी काढून नेसली होती.
या घरात मी कुमारी विधवा होऊन असं किती दिवस राहू शकेन? जेव्हा हे खोटं उघडं पडेल तेव्हा मी कोणाला कसं तोंड दाखवू शकेन? या विचाराने तिचे प्राण कंठाशी आले होते. तेवढ्यात दरवाजाची कडी वाजली. दारात मालती देवींना उभं असलेलं पाहून तिने त्यांना खोलीत येण्यास सांगितलं. आम्ही जेव्हा टीव्हीवर बातम्या पाहिल्या की मुंबईला येणारी ट्रेन रुळावरून घसरली, तेव्हा आम्ही सगळ्या आशाच सोडून दिल्या होत्या. पण तुला पाहून आम्हाला जणू काही नवीन आयुष्यच मिळालं. चल आता जेवण करून विश्रांती घे. सकाळी डॉक्टरांकडे सुद्धा जायचं आहे गुडियाची तब्येत दाखवायला. गुडिया तर आपल्या आजोबांबरोबर खूप मस्ती करते. हो आई. सुजाता जेवणखाण करून गादीवर पहुडली, पण खूप वेळ तिला झोपच येत नव्हती. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती गुडियाला घेऊन डॉक्टरांकडे गेले तेव्हा डॉक्टरांनी तिची तपासणी करून तिच्या ऑपरेशनची तारीख त्यांना सांगितली. या मुलीची तब्येत बरी झाली की मी सगळं सत्य त्यांना सांगून टाकेन. काही दिवसातच तिला ते घर आपलंसं वाटू लागलं होतं. रायसाहेब सुद्धा तिला खूप मानत होते. तिने सासू सासरे दोघांचंही मन जिंकून घेतलं होतं. काही महिन्यांनंतर गुडियाचं ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं आणि तिची तब्येत सुधारली होती. तिला तिथे राहायला येऊन एक वर्ष झालं होतं. सासऱ्यांबरोबर ती फॅक्टरीत सुद्धा जाऊ लागली होती. आता वेळ आली आहे की मी रायसाहेबांना सगळं काही खरं सांगून टाकेन. एखाद्या व्यक्तीला किती दिवस अंधारात ठेवू शकते मी? याच विचारांनी ती त्यांच्या खोलीकडे जाऊ लागली. तोच तिच्या सासूचा आवाज तिच्या कानावर पडला. मी एवढी मोठी गोष्ट तिला कशी सांगू? तिला मान्य नाही झालं तर?
एकदा सांगून तर बघ, तिच्या मर्जीशिवाय आपण काहीच करू शकत नाही. देवने स्वतःहून तिच्याबरोबर लग्न करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. तो निलेशचा मित्र आहे.
हे जेव्हा सुजाताने ऐकलं तेव्हा तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ती लगेच त्यांच्या खोलीत गेली. बाबा, आई, मला तुम्हाला काही सांगायचं आहे.
बोल बाळा.
गुडिया पण आता एकदम स्वस्थ झाली आहे. मी तुम्हाला धोका देऊ इच्छित नव्हते, पण
पण काय बाळा, बोल.
सुजाताने सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळ्या घटना त्यांना सांगितल्या. सगळं ऐकल्यावर,
बाळा, तू खूप मोठे बलिदान दिले आहेस. तू आम्हाला अशा वेळेस आधार दिलास की ज्या वेळेस आम्ही पूर्ण आधारहीन झालो होतो. एकीकडे निलेशचा मृत्यू तर दुसरीकडे निलिमाच्या मृत्यूची बातमीने आम्ही दोघंही कदाचित मोडून पडलो असतो, पण तुझ्या खोटं बोलल्याने आम्हाला जीवनदान मिळाले.
हे खरं आहे मुली, इतके दिवस तू आमच्या घरी कुमारी विधवा बनून राहिलीस. आता आम्ही तुझं लग्न लावून स्वतःच्या या घरातून तुला निरोप देऊ. सुजाताने त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतला. तिचं लग्न देव बरोबर लावलं. तिचं आयुष्य आता आनंदाने भरून गेलं होतं आणि आता ती सुवासिनी होती.
शहरातली प्रसिद्ध गली, जिथे समोरासमोर एक दोन रेस्टॉरंट होते. समुद्री स्वाद मछली रेस्टॉरंट आणि Raju Tandoori house chicken restaurant. दोन्ही जागेला ग्राहकांची खूप भीड असायची. पण आत्ता जवळपासच राजूच्या रेस्टॉरंटमध्ये गर्दी वाढली होती, ज्यामुळे गोपालला जलन व्हायला लागली होती. गोपाल घरी येताच, अह, काय झालं, एवढ्या रागात का आहेत?
अजून काय होणार, तो राजू, त्याचं चिकन तंदुरी सगळ्यांच्या जिभेवर चढलेला आहे. पूर्ण बाजार त्याचीच गोष्ट करतं. माझे ग्राहक पण आता तिकडेच जाऊ लागले आहेत.
यामध्ये जळण्यासारखं काय आहे? तुम्ही सुद्धा आपला स्वाद अजून वाढवा, लोक स्वतःहूनच तुमच्याकडे येतील. राजू आपल्या किचनमध्ये तंदुरी मसालाचा स्वाद घेत होता. तेवढ्यातच एक ग्राहक धावत आतमध्ये येतो.
अरे राजू भावा, तुला माहीत आहे बाहेर काय लागलं आहे? काय झालं?
राजू, मीरा बाहेर येतात आणि समोर गोपालच्या रेस्टॉरंटकडे बघतात. तिथे एक मोठा बोर्ड लागलेला होता. चिकन शरीरासाठी हानिकारक आहे, मच्छी खावा आणि स्वस्थ रहा.
या गोपालची हिंमत कशी झाली?
आधी विचार करा, त्यांनी असं का केलं?
का करणार? साफ आहे, आपला धंदा त्याच्यापेक्षा चांगला चालतोय म्हणून त्याला जळण होतीये. त्याला आता धडा शिकवावा लागेल.
पण ही बरोबर गोष्ट नसेल. तुम्ही फक्त तुमच्या स्वाद आणि सेवावरती ध्यान द्या.
नाही मीरा, जर तो हा खेळ खेळू शकतो तर मी पण त्याला दाखवून देईल की राजू कोणापेक्षा कमी नाही.
गोपाल आपल्या ग्राहकांनी घेरलेला होता. तेव्हाच दुसरीकडे एक हालचाल होते आणि गोपाल बाहेर येतो आणि बघतो की राजूने आपल्या रेस्टॉरंटच्या बाहेर एक मोठा बोर्ड लावला होता. मछलीमध्ये काटेच आणि काटे आहे, असली स्वाद तर चिकनमध्ये आहे.
चांगला खेळलास राजू, पण ही फक्त सुरुवात आहे.
दुसरीकडे राजू पण गोपालला घोरतो आणि दोघांमध्ये आता जंगचा माहोल झाला होता. गोपाल आपल्या रेस्टॉरंटमध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच त्याचा वफादार कर्मचारी रमेश आतमध्ये येतो.
मालक, मी ते माहीत केलं जे तुम्हाला जाणायचं होतं. काय पता केलंस? राजू आपल्या चिकन तंदुरीमध्ये जो मसाले टाकतो ते काही खास असतात. जर आपल्याला ती सिक्रेट रेसिपी मिळाली तर आपण पण तंदुरी मछली बनवून त्याच्याशी स्पर्धा करू शकतो. बढिया, पण आपण ते मसाले आणणार कसे?
मी विचार केला आहे की मी राजूच्या रेस्टॉरंटमध्ये ग्राहक बनून जाणार आणि किचनमध्ये जायचा प्रयत्न करणार. एकदा आतमध्ये गेलो ना तर मसाल्यांचं रहस्य पण उघडणार. <laughs> शाबाश रमेश, तू जर हे काम केलंस तर मी तुला बक्षीस देईल.
त्याला पूर्ण विश्वास होता की आता तो राजूला मात नक्कीच देईल. राजू आपल्या किचनमध्ये मीठ कापत होता. तेवढ्यातच एक कर्मचारी धावतच त्याच्या जवळ येतो.
मालक, बाहेर एक विचित्र गोष्ट होत आहे. आता काय झालं? बघा, वृत्तपत्रात काय छापलं आहे. समुद्री स्वादच्या मालिक गोपालचा दावा, चिकन आरोग्यासाठी नुकसानदायक.
मीरा हे सर्व बघून त्रासावून जाते. राजू, मी बोलत होती ना, ही जंग चुकीच्या रस्त्याने जात आहे.
आता काही बरोबर आणि चूक नाही उरलं आहे मीरा. आता हे युद्ध आपल्याला जिंकावंच लागणार.
पण जर आपणही हीच चुकी करणार जो गोपाल करतो आहे, तर आपल्यामध्ये फरक काय राहणार?
मीरा, जर तुला माझी पद्धत आवडत नाही तर तू यात पडू नकोस.
मीरा चूप होऊन जाते, पण तिला काहीतरी वेगळं वाटतं. तिला वाटतं की या जंगमध्ये अजून काहीतरी पण होतंय, ज्याचं अजूनही कोणाला माहिती नाही पडलं आहे. रात्रीची वेळ होती. गोपाल आपल्या रेस्टॉरंटमध्ये बसून आपली ग्राहक कमी होण्याची तक्रार करत होता. तेवढ्यातच एक रहस्यमय व्यक्ती आतमध्ये येतो. तो तोच चालाक व्यक्ती होता. तो दोन्ही रेस्टॉरंटच्या दुश्मनीचा फायदा उचलणार होता.
गोपालजी, वाटतंय की तुमच्या रेस्टॉरंटची हालत काही खास चांगली नाही आहे. तुला याच्याशी काय? मला याच्याशी खूप काही आहे साहेब, कारण मी तुमची मदत करू शकतो आणि सोबतच राजूला पण बर्बाद करू शकतो. कसं? जर तुम्हाला हवं तर राजूच्या मसाल्यांमध्ये अशी गोष्ट मिसळू शकतो ज्यांना लोक आजारी पडतील आणि जेव्हा लोकांना वाटेल की त्याचं जेवण खराब आहे तर ते तुमच्या जवळच येतील.
गोपाल हे ऐकून थोडं विचार करतो आणि दुसरीकडे आणि दुसरीकडे मीराला या रहस्यमय व्यक्तीवरती आधीच शक झाला होता. तो तिला लांबूनच बघतो. ती ठरवते की या गोष्टीबद्दल ती अजून माहिती काढेल. सकाळ होताच राजू आपल्या रेस्टॉरंटच्या बाहेर मोठा पोस्टर लावतो. समुद्री स्वादामध्ये मिलावटी मछली विकली जात होती. हे बघून गोपाल अजून रागात येतो.
आता तर हद्द झाली. मी हे संपूनच दम घेणार.
बस करा गोपाल, ही जंग आपल्या दोघांचीही बर्बादी करून सोडेल. राजू, आपल्याला हे खरंच बंद करावं लागेल. हा खेळ आता खूप खतरनाक होत चालला आहे.
जोपर्यंत गोपाल सुधरत नाही मी पण नाही सुधारणार.
मीरा आणि सुमन दोघेही चिंतेत येतात. दोघी बघत होते की दोघांच्याही नवऱ्यांचे आता भांडण वाढतच चालले होते. दोघांच्याही रेस्टॉरंटच्या बाहेर अफवा आणि खोट्या प्रचाराच्या कारण ग्राहकांची संख्या आता कमी होत चालली होती. मीरा आणि सुमन दोघीही पार्कमध्ये बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावरती चिंताही साफ नजर येत होती. माहिती नाही ही लढाई आता कधी संपेल. गोपाल आता दिवस रात्र फक्त एकच विचार करत असतो की गोपालला कसं हरवणार. राजू पण हेच करतोय. मला तर हे वाटायला लागलंय की कोणीतरी दोघांना या भडकवत असेल. अ, म्हणजे काय? त्या रवीवरती मला शक आहे. जेव्हापासून तो आला आहे तो दोघांच्या दुश्मनीमध्ये अजूनच वाढ झाली आहे. अ, पण तो असा का करेल? मला नाही माहिती, पण आपल्याला ह्याची माहिती काढावीच लागेल. मीरा आणि सुमन लपूनच रवीचा पाठलाग करतात आणि ते बघतात आणि तो रमेश बरोबर लपूनच भेटत होता आणि ते दोघी ऐकायचा प्रयत्न करतात.
<laughs> हे बघ रमेश, आपलं दोघांचं काम फक्त हेच होतं की ह्या दोघांमध्ये युद्ध एवढा वाढावा की दोघांचे रेस्टॉरंट बंद व्हायच्या अवस्थेत येतील आणि मी दोघांच्या शत्रुतेमध्ये आग लावायचं काम केलं आहे. <laughs> बरोबर केलंस. जेव्हा दोन्ही रेस्टॉरंट बंद होतील तर आपल्या दोघं पण मालकांना ह्याच जागेवर आपलं नवीन हॉटेल उघडण्याची संधी मिळणार.
मीरा आणि सुमन हे ऐकून चकित होतात. त्यांना समजून येतं की रवी आणि रमेश एका बिझनेस टायकूनसाठी काम करत होते, जे या इलाक्यामध्ये आपला मोठा रेस्टॉरंट ओपन करायला बघत होता. म्हणजे ही लढाई कोणत्या वेगळ्या व्यक्तीच्या फायद्यासाठी होती आणि आपण सगळे यामध्ये फसत चाललो होतो. आपल्याला हे थांबवावंच लागेल. दुसऱ्या दिवशी मीरा आणि सुमन आपल्या आपल्या नवऱ्यांना समजवत होते. पहिले तर राजू आणि गोपाल भांडायला लागतात, पण नंतर मीरा मधी बोलते, बस बस झालं. दोघे आमची गोष्ट नाही ऐकणार तर तुम्ही बर्बाद होऊन जातील.
काय अर्थ?
म्हणजे ही गोष्ट आहे की रवी आणि रमेशनी तुम्हा दोघांना बेवकूफ बनवलं आहे. मीरा आणि सुमन त्यांना रवी आणि किशनची सच्चाई सांगतात. दोघंही हे ऐकून हैराण होऊन जातात.
याचा अर्थ आपल्या युद्धाचा सगळ्यात जास्त फायदा दुसऱ्याला होत होता आणि आपल्या रागात आपण आंधळे झालो होतो की हे बघूच नाही शकलो.
राजू आणि गोपाल मीरा आणि सुमन बरोबर भेटून एक योजना बनवतात आणि रवी आणि रमेशला बोलवतात आणि त्याला असं वाटतं की त्याची योजना आता कामयाब होत होती, पण तेवढ्यातच तिथे पोलीस येते.
तुमचं सर्व सत्य आमच्या समोर आहे. आता दोघं सरळ तुरुंगात जाणार.
पोलीस त्या दोघांनाही पकडून तिकडून घेऊन जातात. रवी आणि रमेशला पकडल्यानंतर गोपाल आणि राजू एकमेकांना बघतात.
आता अजून युद्ध नको. आपण दोघं आपापलं रेस्टॉरंट चालवू, पण इज्जत आणि मेहनतीनं. बिलकुल, कोणी पण असं नाही जिंकू शकत. अस्सल जीत स्वाद आणि मेहनतची असते.
सुमन आणि मीरा आता राहतचा श्वास घेतात. दोन्ही रेस्टॉरंटमध्ये आता सगळं काही चांगलं झालं होतं आणि परत ग्राहकांची संख्या वाढायला लागते. दोघंही एकमेकांचे प्रतिस्पर्धी तरी आहेत, पण इमानदारीसोबत.